नमस्कार श्री स्वामी समर्थ अक्कलकोट मध्ये आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांना वरिष्ठांकडून काही मोठी जबाबदारी मिळू शकते तुम्हाला नक्कीच सकारात्मक वाटेल तरुण ही जीवनमूल्ये गांभीर्याने समजून घेतील आणि अंमलात आणतील कुटुंबासोबत तीर्थयात्रेशी संबंधित कार्यक्रम होईल नकारात्मक प्रवृत्ती असलेल्या लोकांशी संगत करताना सावधगिरी बाळगा आणि तुमच्या आत्मविश्वासाची जाणीव ठेवा ज्याचा तुमच्या सामाजिक आणि कौटुंबिक संबंधांवरही परिणाम होईल नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला असेल जर तुम्ही नवीन नोकरीसाठी मुलाखत दिली असेल तर आज तुम्हाला एक मोठी आणि चांगली ऑफर मिळू शकते व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात अपेक्षेपेक्षा जास्त नफा मिळण्याची शक्यता आहे प्रलंबित पैसे मिळण्यास अनुकूल काळ आहे आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज तुम्हाला अशक्तपणा आणि सुस्ती जाणवेल आजचा उपाय आज श्रीस्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा वृषभराशी आज या राशीच्या लोकांना आजची ग्रहस्थिती तुम्हाला शुभ संधी देईल आहे अशा स्थितीत छोट्या छोट्या गोष्टींना महत्व देणे आणि केवळ कामावर लक्ष केंद्रित करणे चांगले जेव्हा तुम्ही एखाद्या खास व्यक्तीला भेटता तेव्हा तुम्हाला एक चांगला अनुभव मिळेल मालमत्ता खरेदी विक्रीची रखडलेली कामे पूर्ण होतील कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीत आपला संयम गमावणे योग्य नाही काही लक्ष तुमच्या नजरेतून गायब देखील होऊ शकते म्हणून सावध रहा नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज कामाच्या ठिकाणी सर्व सहकायांशी संवाद साधा लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांशी बोला तुम्हाला नवीन काहीतरी गोष्टी शिकायला मिळतील व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांनी आपला व्यवसाय वाढवण्यावर भर दिला तर चांगलं होईल व्यवसायाशी संबंधित स्पर्धेमुळे समस्यांना सामोरं जावं लागू शकतं तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तुमचं आरोग्य अधिक चांगलं राहील तुम्हाला जास्त चिंता करायची गरज नाही आजचा उपाय आज महालक्ष्मी आणि भगवान नारायणाला केळी अर्पण करा मिथुन राशी या राशीच्या लोकांचा आजचा दिवस सामाजिक किंवा समाजाशी संबंधित कामांमध्ये जाईल सामाजिक कार्यात हातभार लावल्याने तुमची प्रतिमा चांगली राहील संपर्कांद्वारे प्रगतीच्या संधी मिळतील अतिरिक्त कामाचा ताण वाढेल पण तुम्ही तुमच्या सकारात्मक विचार आणि क्षमतेने ते सहज हाताळाल आज आपण संयमाने आणि समजून घेऊन काम करा घाईमुळे काम बिघडू शकते अतिरिक्त कामामुळे तुम्ही व्यस्त राहाल नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आजचा दिवस चांगला आहे टेक्नॉलॉजीच्या मदतीने ऑफिसची कामं पूर्ण करा वरिष्ठ तुमच्या कामाची प्रशंसा करतील व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यावसायिकांना व्यवसायात काही चांगल्या डील मिळू शकतात तुम्हाला चांगली नफा मिळेल नवीन ग्राहक जोडले जातील तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तुमचं आरोग्य ठीक असेल कोणत्याही प्रकारचा त्रास जाणवणार नाही आजचा उपाय आज श्री श्रीरामजींना मिठाई अर्पण करा कर्क राशी आज या राशीच्या लोकांनी काम सुरू करताना स्वतःला आनंदी ठेवा आजच्या दिवसाचे काही संमिश्र परिणाम होतील ते चांगले बनवणे हे तुमच्या कामाच्या क्षमतेवरही अवलंबून असते आर्थिक लाभाच्या अनेक संधीही मिळतील विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणावर पूर्णपणे लक्ष केंद्रित केल्याने त्यांना काहीतरी साध्य करण्यात मदत होऊ शकते आदर मिळवण्यासाठी स्वतःला श्रेष्ठ सिद्ध केल्याने तुमच्यासाठी समस्या निर्माण होतील तुमच्या स्वभावात विनाकारण राग किंवा चिडचिड होईल त्यामुळे आत्मनिरीक्षणासाठी थोडा वेळ काढा नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्ही तुमच्या ऑफिसमधील प्रलंबित कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा लवकरच प्रमोशन मिळण्याचीही शक्यता आहे व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ग्रहांची स्थिती लक्षात घेऊन आज तुमच्या उत्पन्नाचे स्रोत वाढतील त्यामुळे तुमची आर्थिक स्थितीही मजबूत राहील आरोग्य बाबत बोलायचे झाले तर तुमचं आरोग्य सामान्य राहील तुम्हाला कोणत्याही प्रकारचा शारीरिक त्रास जाणवणार नाही आजचा उपाय आज श्रीकृष्णाची पूजा करावी सिंह राशी आज या राशीच्या लोकांना आजची ग्रहस्थिती तुमचा आत्मविश्वास आणि आत्मविश्वास आणखी मजबूत करत आहे प्रभावशाली लोकांशी मेल भेटी होतील आणि हे संपर्क तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरतील काही धार्मिक स्थळी वेळ घालवा कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीत संयम आणि संयम बाळगणे आवश्यक आहे घाईमुळे काम बिघडू शकते मुलांचा अभ्यासात रस कमी राहील मानसिक शांती आणि विश्रांतीसाठी अध्यात्म आणि ध्यान यासारख्या क्रियाकलापांमध्ये थोडा वेळ घालवणे योग्य राहील नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोक वेळेवर त्यांचे ध्येय साध्य करतील व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित व्यावसायिकांना प्रिस्क्रिप्शनशिवाय औषधं विकणं टाळावं लागेल अन्यथा तुम्ही एखाद्या संकटात सापडू शकता तुम्ही काही बिनबुडाच्या आरोपातही अडकू शकता तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज पचायला हलकं अन्न खा नाहीतर तुमचं तुमच पोट खराब होऊ शकतं त्यामुळे सहज पचणारं अन्न खावं आजचा उपाय आज श्रीगणेशाला गोड पदार्थ अर्पण करा कन्या राशी आज या राशीच्या लोकांची ग्रहांची स्थिती समाधानकारक राहील काही अनिश्चिततेच्या बाबतीत वरिष्ठांशी चर्चा केल्याने तुमची समस्या दूर होईल विशेषत महिला त्यांच्या क्षमता आणि कार्यक्षमतेच्या जोरावर महत्वपूर्ण यश मिळवू शकतात तुम्ही कुठेतरी सहलीला जात असाल तर तुमच्या सामानाची स्वत काळजी घ्या तुम्हाला एखाद्या मित्राच्या आर्थिक समस्यांमध्ये मदत करावी लागेल परंतु तुमच्या बजेटची देखील काळजी घ्या विद्यार्थ्यांनी नकारात्मक प्रवृत्ती असलेल्या मित्रांपासून योग्य अंतर राखले तर उत्तम नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज कामाच्या ठिकाणी तुम्हाला सत जास्त मेहनत करावी लागू शकते यामुळे तुम्हाला सत सांधेदुखी जाणवू शकते व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज पूर्णपणे तुमचं तुमच्या कामावर लक्ष असेल पैसे कसे कमावायचे हाच विचार तुम्ही कराल तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज आज घरातील ज्येष्ठ सदस्यांच्या आजारणामुळे सतचिंता थकवा यानखे त्रास तुम्हाला उद्भवू शकतात आजचा उपाय आज, आज हनुमानजींना गुळ अर्पण करा तुला राशी आज या राशीच्या लोकांचा छान दिवस जाईल कामात अचानक बदल झाल्यामुळे वैयक्तिक जीवनावर लक्ष केंद्रित करणे कठीण होईल वाढत्या व्यस्ततेमुळे एखाद्याला वेळ देणे किंवा त्यांच्या समस्या समजून घेणे आपल्यासाठी कठीण होईल कामावर लक्ष केंद्रित करत राहा मोठ्या जबाबदारीतून तुम्हाला मोठे फायदे मिळतील नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज कामाच्या ठिकाणी करिअरशी संबंधित चिंता दूर करताना अपेक्षेनुसार प्रगती मिळेल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमचा बिझनेस चांगली प्रगती करेल फक्त तुमचा बिझनेस पुढे नेण्यासाठी मेहनत करत राहा तुम्हाला यश नक्की मिळेल आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज तुमची प्रकृती थोडी कमजोर असेल ऍसिडिटीमुळे डोक्यात जडपणा जाणवू शकतो आजचा उपाय आज भगवान गणेशाची आराधना करा वृश्चिक राशी आज या राशींच्या लोकांना आज दिवसभर गडबड असेल पण काम वेळेत पूर्ण करण्यासाठी शिस्त आवश्यक आहे पैशाशी संबंधित योजनांमध्ये बदल करणे आवश्यक आहे नवीन खर्च होऊ शकतो निर्णय घेण्यात घाई करू नका गुंतवणुकीवर अधिक लक्ष देऊन आर्थिक बाजू मजबूत करण्याचा प्रयत्न करा जवळच्या लोकांशी पैशाचे व्यवहार विचारपूर्वक हाताळा नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नवीन संधींकडे लक्ष देऊन तुमच्या उद्दिष्टाशी संबंधित असलेल्या गोष्टींसाठी काम करण्यास सुरुवात करा व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर व्यापाऱ्यांना त्यांच्या कर्मचाऱ्यांशी चांगलं वागावं लागेल कारण त्यांना देखील तुमच्याकडून चांगल्या शब्दांच्या अपेक्षा असतात चांगले संबंध ठेवल्यास ते चांगलं काम करतील आणि तुमचा व्यवसाय नफ्यात राहील आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज तुम्हाला शारीरिक समस्यांमुळे त्रास होऊ शकतो तुम्ही तुमच्या आरोग्याबाबत बेफिकीर राहू नका अन्यथा तुमचे जुने आजार पुन्हा उद्भवू शकतात आजचा उपाय आज भगवान श्रीरामचे दर्शन घ्या धनु राशी आज या राशीच्या लोकांनी काम पूर्ण होईपर्यंत आळस टाळा आज तुमच्या सकारात्मक ऊर्जेने काही कामाची योजना करा तुम्हाला ज्या निर्णयाची अंमलबजावणी करायची आहे त्याच्याशी संबंधित लोकांशी चर्चा करा कुटुंबातील सदस्यांशी संबंध सुधारण्यासाठी त्यांच्या समस्या समजून घ्याव्या लागतात पैशाशी संबंधित समस्या मोठे रूप घेऊ शकतात कौटुंबिक जीवनात जो बदल तुम्हाला आणायचा आहे त्यासाठी आधी स्वतःमध्ये आवश्यक ते बदल करा नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आजचा दिवस तुमच्याच आहे कामात आज तुम्हाला चांगला लाभ होईल सहकायांचं सहकार्यही लाभेल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायासाठी नशीब तुमच्या बाजूने असेल तुम्हाला नफा मिळेल जे काही काम हाती घ्याल त्यात नक्कीच यश मिळेल आरोग्य बाबत बोलायचे झाले तर तुमचं वजन खूप वाढत असेल तर ते कमी करण्यासाठी जिम लावा योग करा आजचा उपाय आज श्रीकृष्णाला फळे अर्पण करा मकर राशी आज या राशीचे लोकांना आर्थिक दृष्टिकोनातून दिवस खूप अनुकूल असेल परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल असेल परंतु प्रत्येक गोष्टीत संयम राखणे तुमच्यासाठी महत्वाचे आहे तुमच्या कामाची कोणाशीही सखोल चर्चा करू नका जोपर्यंत लोकांची पूर्ण तपासणी होत नाही तोपर्यंत वैयक्तिक बाबी गोपनीय ठेवणे चांगले तुमचे काम आणि जबाबदाया चांगल्या पद्धतीने पार पाडा नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमचे बोलणे केवळ टीम लीडरलाच कठोर वाटू शकत नाही तर इतर सहकायांनाही दुखवू शकते त्यामुळे तुम्ही तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज छोट्या व्यावसायिकांना मंदीचा सामना करावा लागू शकतो परंतु काळजी करू नका हळूहळू सर्व परिस्थिती सुधारेल आरोग्य आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज पचनाशी संबंधित समस्या असू शकतात आजचा उपाय आज हनुमानजींना सुगंधी फुले अर्पण करा कुंभ राशी आज या राशीच्या लोकांना बहुतेक ग्रह तुम्हाला काहीतरी चांगले देण्याचा प्रयत्न करत आहेत आपल्या मतांवर ठाम राहून परिस्थितीचे सत्य समजून घ्यावे इतरांचा दृष्टिकोन समजून घेऊन निर्णय घेण्याची गरज आहे लोकांशी संभाषण थांबवल्याने तुमचा एकटेपणा वाढेल भविष्याशी संबंधित चिंता असतील उच्च शिक्षणाशी संबंधित निर्णयांचा फेरविचार करावा लागेल कामाशी संबंधित चांगल्या संधी मिळण्याची शक्यता आहे नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज तुम्ही मोठ्या कंपनीत नोकरीसाठी इंटरव्ह्यू देऊ शकता ज्यामध्ये तुम्हाला यश मिळेल आणि तिथे नोकरीही मिळू शकते व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांनी आपल्या पैशाच्या व्यवहाराबाबत थोडं सावध राहिलं तर ब्र होईल कारण पैशाच्या बाबतीत कोणत्याही गोष्टीकडे दुर्लक्ष केल्यास तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं आरोग्यबाबत बोलायचे झाले तर तुमच्यावर कोणत्याही प्रकारची शस्त्रक्रिया झाली असेल तर आरोग्याची काळजी घ्या जास्त वजन उचलू नका आजचा उपाय आज देवी लक्ष्मीला फळे अर्पण करा मीन राशी आज या राशीच्या लोकांना कोणतीही समस्या उद्भवल्यास स्वतःची मूल्यांकन आणि कठोर परिश्रम यावर अवलंबून राहण्यास मदत होईल आर्थिक बाजू मजबूत करण्यासाठी तुम्हाला तुमच्या योजनेवर ठाम राहावे लागेल इतरांच्या कामात ढवळाढवळ करू नका कामाची गती मंद राहील तुमच्याकडून चुका होण्याचीही शक्यता आहे निसर्गातील वाढती चंचलता दूर करा सध्याची परिस्थिती समजून कामात थोडी लवचिकता ठेवा नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन अधिकाऱ्यांकडून चांगला आशीर्वाद मिळू शकतो व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमचा व्यवसाय आहे त्यापेक्षा पुढे नेण्यासाठी तुम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांचं सहभाग मिळेल ही चांगली संधी आहे आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज तुमचं आरोग्य एकदम ठणठणीत असेल कोणत्याच प्रकारे शारीरिक कष्ट घेऊ नका आजचा उपाय आज राम मंदिरात खीर अर्पण करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा